नमस्कार, Manisha Gunijan Recipes मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये आपण नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन निमित्त केशरयुक्त असे नारळाचे लाडू बनवणार आहोत. तुम्ही बघू शकताय नारळाचे लाडू किती छान तयार झालेत बघा. हे लाडू अगदी कमी वेळेतच तयार होतात. चला तर बघूया झटपट असे तयार होणारे केशरयुक्त नारळाचे लाडू बनवण्यासाठी लागणारे साहित्य. मऊ लुसलुशीत नारळाचे लाडू बनवण्यासाठी आपण इथे 2 वाट्या नारळाचा किस घेतलेला आहे. इथे आपण सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. 1 वाटी दुधाची पावडर घेतली आहे, 1 वाटी दूध, 1 वाटी साखर, 5 ते 6 पिस्त्याचे आपण काप करून घेतलेले आहे, 1 चमचा वेलची पूड, 2 चमचे आपण तूप घेतलेले आहे, 10 ते 12 केशरच्या काड्या 2 चमचे दुधामध्ये आपण भिजवून घेतलेल्या आहेत. लाडू बनवण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर पॅन ठेवलाय. पॅनमध्ये आपण 1 वाटी दूध घालून घेऊया. दुधामध्ये 1 वाटी साखर घालून घ्यायची आहे. साखर दुधामध्ये चांगली विरघळून घ्यायची आहे. तयार करून घेतलेलं केशरचं दूध घालून घ्यायचंय. आपण इथे 2 चमचे तूप घेतलंय, त्यातलं 1.5 चमचे तूप आता घालून घ्यायचंय. 1 चमचा वेलची पूड सुद्धा घालून घ्यायची आहे. साखर पूर्णपणे दुधामध्ये विरघळली आहे. आता दुधाची पावडर घालून घ्यायची आहे. दुधाची पावडर दुधात घातल्यानंतर सतत ढवळत राहायचंय, गुठळ्या तयार झाल्या नाही पाहिजेत. दूध आणि दुधाची पावडर चांगले एकजीव झाल्यानंतर यामध्ये आपण नारळाचा किस घालून घेणार आहोत. आपण यातले 2 चमचे नारळाचा किस काढून ठेवलेला आहे. सुक्या खोबऱ्याचा किस यामध्ये घालून घ्यायचा आहे. सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचंय. हे सर्व करत असताना गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. मिश्रणाचा छान घट्टसर असा गोळा होईपर्यंत मिश्रण गॅसवर सतत परतत राहायचंय. नारळाच्या लाडूसाठी बनवून घेतलेलं मिश्रण छान घट्टसर असं होऊ लागलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण थोडंसं थंड होऊ द्यायचंय. लाडूसाठी बनवून घेतलेलं मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. लाडू बनवताना मिश्रण हाताला चिटकू नये म्हणून आपण इथे थोडंसं तूप घेतलेलं आहे. लाडू बनवल्यानंतर आपण ते नारळाच्या सुक्या किसामध्ये असं घोळवून घेणार आहोत. वरतून पिस्त्याचे काप आणि केशरची काडी लावणार आहोत. मिठाईच्या दुकानात अशा प्रकारे छोट्या आकारात नारळाचे लाडू मिळतात, त्याचप्रमाणे आपण आज हे लाडू बनवणार आहोत. हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचंय.
आपल्याला लाडू किती लहान किंवा मोठा पाहिजे त्यानुसार मिश्रण घ्यायचंय आणि त्याला गोलाकार द्यायचा आहे. अशा प्रकारे आकार दिल्यानंतर नारळाच्या सुक्या किसामध्ये तो चांगला घोळून घ्यायचा आहे. वरतून पिस्त्याचे काप लावायचे, केशरची काडी लावून घ्यायची आहे. आपण इथे पेपर कप घेतलाय, त्यामध्ये हे बनवून घेतलेले लाडू ठेवायचे. बाजारातून महागाईची मिठाई विकत आणण्यापेक्षा तुम्ही नारळी पौर्णिमा किंवा रक्षाबंधनसाठी अशा प्रकारे झटपट असे हे नारळाचे लाडू बनवू शकता. अशाच प्रकारे आपण सर्व लाडू बनवून घेऊया. नारळाच्या लाडूसाठी बनवून घेतलेल्या मिश्रणापासून आपण सर्व लाडू छान बनवून घेतलेत. तुम्ही बघू शकताय लाडू किती छान तयार झालेत. हे नारळाचे लाडू अगदी मऊ लुसलुशीत असे छान तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय लाडू एकदम छान तयार झालेले आहेत. आजच्या रेसिपीमध्ये आपण नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन निमित्त खास असे केशरयुक्त नारळाचे लाडू बनवले. तुम्ही बघू शकताय लाडू किती छान तयार झालेत बघा. आजची ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.